शेतीमध्ये शेतकऱ्यांनी नवनवीन प्रयोग करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत शेती करावी या उद्देशाने राज्य शासनाच्या वतीने दरवर्षी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान केला जातो. वर्ष 2020, 21, 22 या 3 वर्षात ज्या शेतकऱ्यांनी उल्लेखनीय कार्य करत आर्थिक प्रगती साधली अशा शेतकऱ्यांचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. यात नागपूर विभागातून भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील जीवनाळा गावातील युवा शेतकरी अभय भुते याची निवड करण्यात आली आहे. वडिलोपार्जित शेतीमध्ये काहीतरी नवीन करावे अशी तळमळ असलेल्या तरुणाने उच्च शिक्षण पूर्ण केले व आपल्या शेतात मत्स्यपालन करण्यासाठी तलाव निर्मिती केली. त्यात मत्स्य संगोपन सुरू केले. पहिल्या वर्षी पाहिजे तसा फायदा झाला नाही, मात्र नंतर त्याच अनुभवातून मत्स्य उत्पादन घेणे सुरू ठेवले. आज परिसरातील अनेक शेतकरी या युवा शेतकऱ्याकडून मत्स्य शेतीची माहिती घेत स्वतःचे व्यवसाय सुरू करत आहेत. तर सोबतच फळबाग, भाजीपाला, नगदी पिके, पाण्याच्या कार्यक्षम वापरासाठी ठिबक सिंचन, तुषार सिंचनाची सोय अशा अनेक अद्ययावत तंत्रज्ञानाच्या वापरामुळे शेती करत असल्याने उत्पादनात झालेला फायदा व परिसरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन व शेतीविषयी लेखन अशा विविध उपक्रमांमुळे अवघ्या 30 वर्षाच्या शेतकरी राज्य पुरस्कारासाठी पात्र झाला आहे.
मला नुकत्याच राज्य शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार हा जाहीर झालेला आहे आणि यासाठी मी आज मला हा जो पुरस्कार आहे, मी शेतात केलेले नवीन नवीन प्रयोग, पुन्हा माझ्याकडे मत्स्यशेती आहे आणि याच्यात मी केलेले हे जे प्रयोग आहेत, हे प्रयोग इतर शेतकऱ्यांनाही प्रेरणा ठरले आहेत. आज माझ्याकडून माहिती घेत इतर शेतकरीही नवनवीन किंवा पीक बदल करत नवनवीन प्रयोग करत आहेत आणि जे अद्ययावत तंत्रज्ञान आहे कृषी क्षेत्रामध्ये याचाही आज शेतकरी अवलंब करत आहेत आणि मी स्वतःही अवलंब करत आहे. यासाठीच मला आज हे जे आहे राज्य शासनाकडनं हा पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि सोबतच लाखनी तालुक्यातील जो कृषी विभाग आहे यांच्याकडनंही आम्हाला वारंवार मार्गदर्शन मिळतो आणि या सर्वांच्या मार्गदर्शनामुळेच आम्ही आज अनेक शेतकरी या पुरस्काराला पात्र झालेलो आहोत.
त्यामुळे उच्च शिक्षण घेऊन नैराश्यात असणाऱ्या तरुणांनी हताश होऊन न जाता नोकरी न करता शेतातून नवनवीन प्रयोग करत पिकातूनच चांगले उत्पादन घेऊ शकतो याचे हे उत्तम उदाहरण युवा शेतकरी अभय भुते आहेत.